तुकाराम महाराजांचा अभंग. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा. आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण, अनेक चिंतन विठोबाचे. गीता भागवत करती श्रवण, अनेक चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. आपुलिया हिता जसे जागता, आपुलिया हिता जसे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता असे जो जागिता. गीता भागवत करती श्रवण, अनेक चिंतन विठोबाचे, अनेक चिंतन विठोबाचे.
तुका म्हणे मज घडो त्यांची, तुका म्हणे मज घडो त्यांची, तरी माझ्या दैवा पार नाही. पंढरीनाथ भगवान की जय. एकादशी निमित्त विठ्ठलाचा अभंग तुकारामांनी म्हणलेला.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.